नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. सर्व ताईंच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर पाहू शकता आजची माझी देवपूजा. डेली रुटीनचा तर ब्लॉग मला वाटते की खूप दिवसांनीच पडत आहे. तर असो, उन्हाळा कामाची सुरुवात असल्यामुळे डेली रुटीनचं जरा वेळच लागत आहे. व्हिडिओ तर बनलेले आहेत, पण ते व्हिडिओ टाकण्यासाठी हे व्हिडिओ मी थांबवून ठेवलेले आहेत. चला तर मी आजचा रुटीन तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तुमच्या गोड गोड कमेंट्स खूप छान असतात. आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, कारण की मी नवीन यूट्यूबर आहे, तर मला सबस्क्राईबची गरज आहे. जर तुम्हाला माझे डेली रुटीनचे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. तर चला तर व्हिडिओ मी इथेच थांबवते, रुटीनला सुरुवात करते. तर ताईंनो, मी आता तुम्हाला मटकीची रेसिपी दाखवणार, मटकीची भाजी दाखवणार आहे. रस्सा भाजी, जास्त घट्टही नाही आणि पातळ नाही. मुलांना जास्त मटकी म्हटली की थोडीशी तिखट अशी छान लागते, कारण की मटकी ही गोड असे. तर आता वाजलेले आहेत 8, 8:30. मुलांना सुट्टी असल्यामुळे सगळे रिलॅक्सच कामं चालू आहेत. म्हणजे जे 6ला उठून जी कामं करते ती 8च्या नंतरच माझी कामं चालू असतात, की थोडंसं रिलॅक्स. उन्हाळा कामामुळे थोडंसं अंग पण जड होतं, कारण की त्याला मेहनत थोडी जास्तच लागते. त्यामुळे जेवणाच्या रुटीनमध्ये थोडंसं मी स्लोच झालेले आहे. तर असो, कढईमध्ये मी तेल टाकून कांदा फ्राय करून घेत आहे. त्यामध्ये मटकीची भाजी म्हटली की मुलांना खूप आवडते, कोरडीही खातात, हळद मिठाचीही मटकी खूप आवडते, पण थोडीशी तिखट असली की छान लागते. तर कांदा लसूण मी टाकलेला आहे. जिरं, मोहरी, कांदा लसूण अशी मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. कांदा हा व्यवस्थित फ्राय केल्यानंतर कडवट असा वास लागत नाही. त्यानंतर कांदा लसूण मसाला मी असं टाकलेला आहे. 2 चमचे. ही खूप तिखट होतो, तर नवीन मसाला आहे त्यामुळे बेतानेच टाकत आहे की तिखट असं आवडतं मुलांना, पण जास्त स्पायसी म्हटले की पाणी पिऊन पिऊनच पोट भरतं. तर मटकी टाकून व्यवस्थित अशी शिजायला ठेवायची. चवीनुसार मीठ. घरीच मटकी मी भिजवलेली आहे. घरी मटकी भिजत घातल्यामुळे भरपूर होते आणि विकतची मटकी आणली तर ती पुरत नाही आणि पैसेही जास्त जातात. थोडा वेळ लागतो मटकीच्या ह्याला. विकतचं कसं आणलं आणि लगेच केलं असं होतं. मटकी भिजवायची म्हटले तर त्याला एक दिवस पूर्ण जातो. तर पूर्वनियोजनाने जेवणाची सुरुवात केली तर व्यवस्थित असं होतं, शिल्लकही राहत नाही आणि व्यवस्थित असंही पुरतो. बचत करायची म्हटली तर सुरुवात ही छोट्यापासूनच करावी लागते. तुम्ही म्हणाल की बचत म्हणजे काय, तर अशाच गोष्टी असतात की विकत मटकी आणू नये, घरी भिजत घालावे, जास्त होते, पुरतात आणि घरच्यामध्ये आपला विश्वासही असतो की. तर मी तुम्हाला परत एकदा मटकी कशी भिजत घालून मोड आणायची ही दाखवणार आहे. चपातीची कणिक मी मिळणार आहे. थोडं बाहेर जायचं आहे, स्वामींच्या दरबारात जायचं आहे मठामध्ये, तर मुलांना घेऊन जायचं आहे. खूप दिवस मी मुलांना नेलंच नव्हतं, स्कूल होते त्यामुळे त्यांना मी न्यायला टाळतच होती.
तर बोलली आज मुलांना मी घेऊन जावं. तर असं माझी पटपट पटपट चाललेली आहे तयारी. कणकेही मळून झालेली आहे, तर चपात्या करायला घेणार आहे. कसं असतं, स्वामींच्या दरबारात गेले की मन शांत होतं आणि पॉझिटिव्हिटी होते. प्रत्येकाच्या घरात हे थोडंसं चालूच असते की प्रॉब्लेम असतात, तर देवाच्या दरबारात गेलं की तेवढीच शांतता असते आणि मन प्रसन्न होतं. प्रॉब्लेम हे कुणाला नसतात, सगळ्यांनाच असतात. तर त्यातूनही थोडीशी असं मनाला शांतता भेटते. स्वामींच्या दरबारात गेलं तर तिथून येऊशीच वाटत नाही. मी नेहमी गुरुवारी संध्याकाळीच आरतीला जाते, पण मुलांचे क्लास आणि सुट्टी आहे, थोडंसं त्यांना भले फिरवून आणावं. मिस्टरांना तर टाईम नसतो, कारण की त्यांचं ऑफिसचं रुटीन उलटंसुलटं असल्यामुळे आम्हाला वेळ देणं त्यांना इम्पॉसिबल आहे. तर ठीक आहे, आपण नाही समजून घेणार तर कोण समजून घेणार, असंही असतं. तर मी मुलांना आज बोलले की स्वामींच्या दरबारात घेऊन जावं. कसं असतं, मुलं लहान असली की आपल्यासोबत जातात, जरा मोठे झाले की ते त्यांचे फिरतात, पण आईवडिलांसोबत फिरणं मुलांना खूप आवडतं. एकदा मुलं मोठी झाली ना तर मग ते त्यांचे फिरतात, ते त्यांना त्यांचं माहिती असतं, पण आपल्यासोबतचा त्यांचा आनंद हा जरा वेगळाच असतो आणि तो लहानपणीच घेता येतो, मोठ्यापणी नाहीच जमत. तर आता चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. ताज्या ताज्या अशा खूप सुरेख अशा लागतात. करून ठेवल्या आणि खायच्या असं नाही होत माझं. रेडीमध्ये पटकन स्वयंपाक करायचा आणि सुरुवात करायची. आज म्हटले स्वामींना नैवेद्य दाखवावा, जेवण जे बनवणार आहे ते. काहीही बनवा तुम्ही, भाजी, भाकरी, चपाती, डाळ भात, ॲटलिस्ट तुम्ही मसाले भात केला तरी स्वामींना हा नैवेद्य दाखवूनच घ्यायचा, कारण की ते आपण त्यांच्या घरामध्ये आहे, त्यांच्यामुळेच आपल्याला हे सर्व भेटत आहे असा विश्वास ठेवायचा. स्वामी जे करतात ते स्वामीच करतात, चांगलं असो वाईट तर कधी स्वामी करतच नाही, पण विश्वास ठेवायचा, मनात नामस्मरण करायचं आणि पॉझिटिव्हिटी ठेवायची. निगेटिव्हिटी ठेवल्यावर तर अशा गरम गरम चपात्या मुलांना दिल्यावर खूपच आणि त्यांनाही छान वाटतं. उन्हाळ्याच्या दिवसात जेवण हे जातच नाही. तर सावकाश अशी कामं चालू आहे. सकाळचं रुटीनमध्ये कसं असतं की पटकन असं स्वयंपाक होऊन जातो. कसं असतं, उन्हाळ्याचं जेवण जात नाही, त्यामुळे ते करून ठेवल्यानंतर खाणं म्हणजे खूपच अजून कमी जेवण जातं. गरम गरम असं मुलांना पटकन असं दिलं की जेवण जातं. तसं माझा एक टायमिंगला स्वयंपाक करायचा म्हटला तरी तो अर्धा पाऊण तासात होऊन जातो आणि ताजा ताजा तर बराच वाटतो. तर आज मी स्वारगेटला मुलांना घेऊन जाणार आहे, तर थोडीशी गडबडच चालू होती.
कसं असतं ना, मुलांना आपण नेलं तर त्यांना कळतं की आईवडिलांनी आपल्याला कुठे नेलं आहे, कसं नेलं आहे, तर त्यांना ते आयुष्यभराची आठवण असते. जर आपण त्यांना कुठेच नेलं नाही तर त्यांना असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी कुठे नेलं नाही, असं होतं. असो, सगळ्यांच्या आईवडिलांचा हाच प्रॉब्लेम असणार की वेळ देता येत नाही मुलांना. तर खरंच मी सांगते की वेळ द्या मुलांना, कारण की ते बालपण त्यांचं तेवढंच असतं. एकदा मोठे झाले तर मुलं नसतातच जवळ, मुलं असू नाही तर मुली असो, ते त्यांच्या लाईफमध्ये एन्जॉय करतात. मुलांना शक्यतो जेवढा सहवास देता येईल तेवढा द्या आईवडिलांसोबत. तर ठीक आहे, असो. तर भाजी तर एका साईडला झालेलीच आहे, एका साईडला चपात्या करणार आहे. तर दोन आंबे मला कसे भेटले घरामध्ये, कुठे होते मला ते कळलंच नाही, पण नैवेद्य दाखवायचं हे डोक्यातच होतं. मनात तर होते की गोड गोड काहीतरी स्वामींना द्यायचं आहे, पण नकळत ते दोन आंबे माझे राहिले. तर बोलले चला तर स्वामींना तर गोड नैवेद्य द्यायचाच होता, तर जे स्वामींना पाहिजे असं ते कसंही त्यांना होतं करून घेतात सेवा. तर अशा प्रकारे माझ्या चपात्या चालल्या आहेत आणि माझी तुमच्याशी बोलणं चालू आहे. आणि मुलं तर घरात नव्हतीच, बाहेर खेळायला जातात ते त्यांच्या सुट्टीमध्ये, ते त्यांची पूर्ण सुट्टी एन्जॉय करून घेतात. पण आईलाही कधीच सुट्टी नसते, उन्हाळा असो, हिवाळा असो, काही असो, आई ही नेहमी 24 तास हे डेली रुटीन तिचं चालूच असतं. खरंच आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते म्हणून असं नाही की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातही त्यांना कधीच सुट्टी नसते. मग मिस्टरांना एक दिवस सुट्टी असते, मुलांना सुट्टी असते, पण आईलाही कधीच सुट्टी नसते. तर माझा नैवेद्य मी दाखवलेला आहे, पाहू शकता पूर्णपणे असा झालेला आहे. तर जेवून आम्ही आता स्वारगेटच्या दिशेने निघालेलो आहे. माझी जावई माझ्यासोबत आहे. तर जावेची दोन मुलं, माझी दोन मुलं, असे आम्हाला आज एन्जॉय करायचा होता. पण उन्हाळा एवढा कडक आहे की 10:30 11चं ऊन एवढं कडक लागत होतं ना, तर काहीच सांगू शकत नाही. तर यांची टीम अशी सुरू झालेली आहे, खूप एन्जॉय करत होते रस्त्याने. तर त्यांनी पहिल्यांदाच आता स्वामींच्या दरबारात त्यांना घेऊन चाललेले आहे. स्वारगेटची ही सारसबागची साईड आहे. तर मठा स्वामींच्या दरबारात जाऊन वाचन सुरू आहे, नामस्मरण सुरू आहे. पाहू शकता सगळेंचं येऊन इथे अजिबात गोंधळ नसतो, कसलाच आवाज नसतो, फक्त नामस्मरण, तुम्हाला जे काय करायचं आहे ते आहे, तेवढंच तिथे असतं. शांतपणे जेवढं करता येईल तेवढं करता येईल. तर मला तिथे स्वामीचरित्र सारामृत होतं, तर मी 14वा अध्याय वाचन करत आहे. स्वामींना मी नारळही अर्पण केलेला आहे, पण जास्त शूट मंदिरात करू शकत नाही, हे मंदिराचा रूल असतो. थोडक्यात स्वामींच्या दरबारात जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. वाचन चालू आहे, नामस्मरण चालू आहे, सर्वांचं जेवढे भक्त येतात तेवढे वाचन नामस्मरण चालू असतं. तर स्वामींचा दरबार पाहू शकता.
किती गर्दी असते तरी सकाळची वेळ आहे, जे खूप शांतता असते तिथे, अजिबात गोंधळ नसतो. तर स्वामींचा दरबार पाहू शकता. सकाळची वेळ आहे पण तिथे एकदम थंडावा असा जाणवत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर पाहू शकता कितीच भक्तजन येत आहेत आणि किती दर्शन छानपैकी होत आहे. एकदम शांतता. जे पुण्यामध्ये राहत असेल त्यांनी स्वामींच्या दरबारात जाऊन दर्शन घ्यावे. चला तर मी व्हिडिओ इथेच थांबवते.